श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर सगळ्यांच्या घरी आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर लाडक्या गणपती बाप्पाच्या स्वागतासोबतच आज आपल्याला अजून एक महत्त्वाची सेवा करायची आणि याबद्दल सगळं आपण पाहणार आहोत. तर Sarita24Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच महाराजांच्या प्रार्थना. तर पहा, आज लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झालेलं आहे सर्वांच्याच घरामध्ये. तर काहींच्या घरात जर होत नसेल तर नक्की आवर्जून तुम्ही घरच्या गणपती बाप्पाची सुद्धा सेवा करू शकता. तर ही सेवा अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आणि प्रेग्नंट महिलांपर्यंत सगळ्यांनी करू शकता. फक्त ज्यांना अडचण आहे त्यांनीच फक्त हे श्रवण केलं तरी चालेल. तर काय करायचं आहे, तुम्ही आजपासून म्हणजे यावेळेला 11 दिवसांचे गणपती आहेत, तर मॅक्झिमम तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहेत, आवर्तनं घ्यायचे आहेत. तर तुम्हाला 11, 21, 51 जे आवर्तनं जमतील किंवा काहीच जमलं नाही तर एक आवर्तन तरी नक्कीच करा. तुम्हाला गणपती बाप्पाचा मूर्तीचा अभिषेक करता आला, अथर्वशीर्ष म्हणत तोही करा. त्याचबरोबर आपण आपल्या घरातल्या गणपती जे आपल्याकडे विराजमान झालेले आहेत त्यांच्यासमोर बसून आपल्या अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज गणेश जयंती दिवशीच आपल्या लाडक्या श्रीपाद वल्लभ प्रभूंचे सुद्धा जयंती आहे. तर आज पुष्य नक्षत्र आहे आणि पुष्य नक्षत्रावर श्रीपाद वल्लभांचं सुद्धा आगमन झालं होतं. तर पहा, श्रीपाद वल्लभ म्हणजे दत्तगुरूंचा पहिला अवतार मानला जातो आणि त्यांचा जन्म पिठापूरला झाला होता. तर पिठापूरमध्ये तर खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. तर आपणही आपल्या घरी किमान बसून ह्या सेवा करू शकतो. तर श्रीपाद प्रभूंच्या महत्त्वाच्या सेवा काय आहेत, तर आज चित्रा नक्षत्र जे आहे त्या चित्रा नक्षत्रावर आपल्याला जास्तीत जास्त सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करायचं आहे. सिद्धमंगल स्तोत्र हे एक अत्यंत प्रभावी आणि श्रीपाद प्रभूंना आवडणारे एक स्तोत्र आहे. तर नक्कीच याचेसुद्धा तुम्ही 1, 11, 21 जे जमतील ते आवर्तनं करा. आणि आजच्या दिवसाचं इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही कितीही काही काम असेल, गावी जात असाल, काही झालं तरी तुम्ही प्रवासातसुद्धा हे स्तोत्राचं पठण करू शकता, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. आणि श्रीपाद वल्लभ प्रभूंचे जो मंत्र आहे श्रीपादराजम शरणम प्रपदे, हा मंत्राचं सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतेही बंधन नाही, तुम्ही कुठल्याही कधीही कुठेही करू शकता. इव्हन तुम्हाला मासिक धर्म जरी असेल तरीसुद्धा तुम्ही म्हणजे नामस्मरण करू शकता. फक्त आपल्याला जपमाळ घ्यायची नाही किंवा आसन घ्यायचं नाही आहे, तुम्ही जिथे असाल तिथून आतल्या आत नामस्मरण करू शकता. तर हे झालं आजच्या दिवसाचं महत्त्व. त्याचबरोबर पहा, श्रीपाद प्रभूंचा जन्म झालेला आहे. तर पाचवा जो अध्याय आहे गुरुचरित्रातला पाचवा अध्याय, ज्यामध्ये श्रीपाद वल्लभांचं जे जन्माबद्दलची जी कहाणी आहे तर ती आज तुम्ही 4 वाजायच्या आधी, चित्रा नक्षत्र संपायच्या आधी वाचा. व्हिडिओ लेट झालेला आहे काही कारणास्तव, मलासुद्धा काही म्हणजे घरात कोणी आजारपण वगैरे होतं, भयंकर गोष्टी थोड्याशा झाल्या होत्या, पण गणपती बाप्पा विघ्नहर्ताच्या कृपेने सर्व काही मंगलमय झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आत्ता तुमच्यापर्यंत ही सेवा देत आहे. तर आजचा जास्तीत जास्त तुम्ही गणपती बाप्पाचा अभिषेक करा, अथर्वशीर्षाचे पठण करा. श्रीपाद वल्लभांचे जे चित्रा नक्षत्र आहे म्हणून तुम्ही आज त्यांचं जन्मनक्षत्र असल्यामुळे सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि ह्या सर्व सेवा आपल्याला रुजू करायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला नंतर नक्कीच सांगेन. तर आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.